रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका समजायची काही गरज नाही आहे भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होते उशीर काय का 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 होते मागचं कारण काय काय डिस्प्यूट वातावरण नेमकं काय काय डिस्प्यूट नाही काय नाही सगळे इथे बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होती त्यामुळे काय कर रस्तव राह पण दादा उमेदवार असतील काय कोण दादा नारायणराव राणे ते मी सांगू शक दादा रत्नागिरी संघ विषय म्हणणार मला विचारलं लोकसभा मतदारसंघ हा भाजप रत्नागिरी सिंधी तर मला लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का गेलं आहे कसं आम्ही आम्ही माझं मत सांगितलं हां आमचा मतदारसंघ मिळाला दोरी पक्षी दावा करू दे ना पण हां आम्हाला वाटतं आम्हाला मिळावं म्हणते म्हणते की मिळावा दादा हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे काही कारण वगैरे नाही राजकारण वगैरे नाही योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंक येईल अशी परिस्थिती आहे त्याला उपस्थिती पाहताय दादा आपण ते आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत सिंधुर्गात दौरे वाढलेले आहेत आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालं की तुम्ही कामाला का म्हणून नाही नाही कसं पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे आपापल्या भागात जा सांगितलं मी आलो उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय सिग्नल दिलाय काय आदेश आमच्याकडे माहीत नाही आमच्याकडे नाव जाहीर होत दादा तुम्ही इच्छुक आहेत का म्हणजे उभे राहण्यासाठी कसा प्रश्न प्रश्न काय पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आपला असतो तर आपण करायचं रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला कारण यापूर्वी जे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतो नाही काय का उशीर होत नाही अजून तारीख संपलेली नाहीये त्यामुळे या दोन दिवसात होईल का आपल्याला नाही इथे रत्नागिरी सिंधुर्गाच्या तो उमेदवार आहे कॅपॅसिटी आहे दिवस कमी लागले तरी खेचून विजय खेचवणार निवडणुकीच्या अनुषंगाने महत्वाचे जे प्रकल्प आहे रिफायनरी नक्की त्याच्यावरती काही रिफायनरी आम्ही करणार तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे त्यामुळे रिफायनरी रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगी येणार त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे फ्रान्स बीन अनेक ठिकाणी कोणाचं काही झालं नाही आणि हा उद्धव विरोध करतात त्याने रिफायनरीचं काय माहिती आहे हा विरोध राजकीय विनायक राऊत परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून वक्तव्य करत असतात नको नाव घेऊन नको आजचा दिवस चांगला झाला दादा सांगा देशवासियांचा मूड काय देशवासियांचा मूड हक्की बार मोदी चारशे पाठ कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेण्याचा लोकांसमोर जाणार नाही लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार रोजगारातल्या त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं उत्पन्न वाढावं टी वा। डी पी वाढावा एक्सपोर्टही वाढावं वा। लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं चांगल्या प्रकारे त्यांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी शाळा कॉलेज मेडिकल कॉलेजची जर संख्या दुप्पट झाली विमानतळाची संख्या दुप्पट झाली तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार त्यामुळे भारतातली जनता त्यांना हब बार मोदीच तर महाराष्ट्रात अडकत